सेवापूर्ती सत्कार सोहळा कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले अतिशय संवेदनशील असे लोकनेते व आपल्या महाराष्ट्र राज्याचे विधान परिषद सभापती माननीय श्री प्राध्यापक राम शिंदे साहेब, ज्यांनी ग्रामसुधार समितीतर्फे हा कार्यक्रम घडवून आणला, ते माननीय ॲडव्होकेट डॉक्टर बाबूराव हिरडे, अध्यक्ष ग्रामसुधार समिती, ज्यांच्या सेवापूर्तीनिमित्त आपण त्यांचा गौरव केला असे राजेंद्र रणसिंग, सविताताई राजे भोसले, संदीपजी काळे, नाथाजी शिंदे, डी जी पाखरे, यश कल्याणीचे संदीप करे आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि माझ्या करमाळा तालुक्यातील सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मला ग्रामसुधार समितीतर्फे हा जो करमाळा भूषण पुरस्कार मिळाला तो मी कृतज्ञतापूर्वक स्वीकार करतो आणि हा करमाळा भूषण पुरस्कार मी माझ्या आईवडिलांच्या अघोरी कष्टाला, ज्यांनी जेऊर परिसरात शैक्षणिक क्षेत्रात एक सामाजिक चळवळ म्हणून शिक्षणाची गंगा आमच्या परिसरात आणली, त्या मुना कदम यांच्या शैक्षणिक कार्याला आणि हिरडे आबांच्या सामाजिक कार्याला हा पुरस्कार मी अर्पण करतो. मला इथं बाबा आमटेंची एक कविता आठवते. कोंडलेल्या वादळांच्या ह्या पा निवारा लाटा, कोंडलेल्या वादळांच्या ह्या पा निवारा लाटा, मानसासाठी उद्याच्या येथून निघतील वाटा, पांगळ्यांच्या सोबतीला येऊ द्या बलदंड बाहू, निर्मितीची मुक्त गंगा द्या येथे मातीत वाहू, नांगरू स्वप्ने उद्याची येतली फुलतील शेते, घाम गाळील ज्ञान येथे येथून उठतील नेते, याचसाठी केली होती ही सर्व निढळाची कमाई, दुःख उधळावयास आता आसवांना वेळ नाही. सर्वप्रथम आपल्याला माझा कौतुक व अभिनंदन करण्यासाठी ज्यांनी वेळात वेळ काढून आपल्या व्यस्त शेड्यूलमधून वेळ काढून माझ्यासाठी वेळ दिला आणि कौतुकासाठी इथे आले त्याबद्दल मी माझे आभार शिंदे साहेबांप्रती व्यक्त करतो. मी शाळेत जाण्याच्या अगोदरपासून हिरडे आबांच्या आणि त्यांच्या टीमचं ग्रामसुधार समितीचं काम पाहत आलेलो आहे. मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक आवर्जून एक प्रसंग सांगायचा आहे. दोन हजार आठ साली मी एम पी एस सीतून डेप्युटी सी ओ परीक्षा पास झालो होतो, उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून. आणि हिरडे आबांनी त्यांच्या ग्रामसुधार समितीतर्फे तत्कालीन जिल्हाधिकारी जगदीश पाटील आणि तत्कालीन पोलीस अधीक्षक फडतरे यांना बोलून माझा करमाळा येथे दोन हजार आठमध्ये सत्कार आयोजित केला होता. म्हणजे हिरडे आबा हे खऱ्या अर्थाने रत्नपारखी आहे. I A S होण्याच्या अगोदरच त्यांनी माझा दोन हजार आठमध्ये कौतुक केलं होतं. मी त्या कौतुक समारंभाला बोलत असताना, सत्काराला उत्तर देत असताना सांगितलं, हिरडे आबा, मी तुम्ही माझा कौतुक करता एक डेप्युटी सी ओमधून एम पी एस सी परीक्षा पास केल्याबद्दल, पण हे माझं स्वप्न नाही. मला तुम्हाला दोन मी परत या येत्या सहा महिन्यात I S होणार आहे आणि सहा महिन्यांनी मला तुमचा परत तुम्हाला परत माझा सत्कार करावा लागेल, असं जाहीर कार्यक्रमात सांगितलं होतं. आणि मी मे दोन हजार नऊमध्ये I S परीक्षा पास झालो. म्हणजे खऱ्या अर्थाने आज युवकांना एक दिशा देण्यासाठी आणि एक विधायक कार्यासाठी प्रेरणा देण्यासाठी अशा शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या सेवाभावी संस्थांची खूप गरज आहे. आपल्यामध्ये गणेश खरे पाटील पण आहे. यश कल्याणी यश कल्याणीच्या माध्यमातून ते एक चांगलं शैक्षणिक काम करत आहे. राज्याची, देशाची प्रगती जर करायची असेल खऱ्या अर्थाने तर आपल्याला मूलभूत परिवर्तन, फंडामेंटल चेंज जर करायची गरज असेल तर त्या तीन क्षेत्रांना आपण आपण सर्वोच्च प्राधान्य दिलं पाहिजे. ते काय? शिक्षण, आरोग्य आणि रोजगार, एज्युकेशन, हेल्थ अँड एम्प्लॉयमेंट. आज आपल्यामध्ये आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक राम शिंदे हे अतिशय जबाबदार आणि मार्गदर्शक पदावर आहेत. ते आपल्या महाराष्ट्र राज्याला, कार्यकारी मंडळाला, कायदे मंडळाला महाराष्ट्राच्या एक चांगली दिशा देतील अशी अपेक्षा मी इथे व्यक्त करतो.
एक अभ्यास आणि अध्यात्म, अभ्यास आणि अध्यात्म यांच्या जोरावर नावाड्याचा मुलगा राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचला. त्यांचं नाव आहे doctor A P J Abdul Kalam. आम्ही अभ्यास करत असताना twenty twenty vision twenty twenty हे उद्दिष्ट डो डोळ्यासमोर ठेवून अभ्यास करत प्रशासनात काम करत आलोय. आता आपण सर्वजण, आपले भारताचे पंतप्रधान असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, हे two zero four seven Bharat दोन हजार सत्तेचाळीस साली हा विश्वगुरु जागतिक महासत्ता म्हणून उदयाला येईल अशी स्वप्न आपल्याला दाखवत आहेत. स्वप्न विचारांना जन्म देतात, विचार कृतींना जन्म देतात आणि कृती जीवनात परिवर्तन घडवून आणतात. आणि मी तुम्हाला सांगतो, वसुधैव कुटुंब, वसुधैव कुटुंबकम बद्दल आपण आपले भारताचे पंतप्रधान सांगत असतात. ह्याची बीजं कुठे आहेत? तर महाराष्ट्राची जी वारकरी चळवळ आहे त्याचे आद्य जनक संत ज्ञानेश्वर हे म्हणतात की हे विश्वचे माझे घर, हे विश्वचे माझे घर हे वयाच्या सोळाव्या वर्षी ज्या ज्ञानेश्वरांनी सांगितलं, त्या विचारामध्ये हे वसुधैव कुटुंबकाचं बीज आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ज्ञानेश्वर तुकाराम असतील, ती वारकरी संप्रदायाची चळवळ, भक्ती चळवळ महाराष्ट्राने अनुभवलेली आहे. महाराष्ट्र महाराष्ट्राने सहकार चळवळ देशाला दिलेली आहे. गांधीजींनी राजकीय चळवळ हे स्वातंत्र्य संग्रामाच्या माध्यमातून आपल्याला दिलेली आहे. म्हणून आज पण काम करत असताना चळवळीच्या माध्यमातून, केवळ आणि केवळ चळवळीच्या माध्यमातून आपण विकास आणि परिवर्तन घडवून आणू शकतो. आपण महाराष्ट्र शासनाचं उदाहरण जर घेतलं तर मागच्या सरकारामध्ये आपल्या नावाच्या अगोदर आपलं नाव लावताना आपण वडिलांचं नाव लावतो, पण त्याच्या अगोदर सुद्धा आईचं नाव लावलं पाहिजे, हा एक धोरणात्मक निर्णय मागच्या सरकारने घेतला. अतिशय चांगला आहे. आईचं पण कर्तृत्व अधोरेखित करणारा हा निर्णय. त्याच्या अगोदर आपले कुटुंब आपली जबाबदारी, त्याच्या अगोदर जल स्वराज चळवळ, म्हणून चळवळीच्या माध्यमातूनच आपला महाराष्ट्र आणि आपला भारत घडत आलेला आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी शैक्षणिक आणि सामाजिक चळवळीला महत्त्व दिलं पाहिजे. मी जाता जाता एवढंच सांगेल, आमच्या वडिलांनी हाताचा वापर करून दगड फोडली आणि आमच्या सर्व भावंडांना शिकवली. हा कर्मयोग आहे. भगवद्गीतेमधला हा कर्मयोग आहे. हाताने कष्ट करणे, using his hand he broken the stones, it is a karmayoga. मी माझ्या डोक्याचा वापर करून अभ्यास केला, ह्याला ज्ञानयोग म्हणायचं. आणि माझ्या आईने कर्मयोग आणि ज्ञानयोगाच्या पुढे जाऊन तिच्या हृदयाचा, तिच्या अंतकरणाचा वापर करून ईश्वराची साधना केली, ती भक्तियोग. तर कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग म्हणजे काय? आपल्या हृदयाचा वापर केला म्हणजे भक्तियोग आहे. जी वारकरी चळवळ, भक्ती चळवळ चालू आहे, जी पांडुरंगाला आपण जातो, ती भक्ती चळवळ ही हृदयाच्या अंत-, हृदयातून, अंतकरणातून आली पाहिजे, तरच ती भक्ती होते. आणि आपण हाताचा वापर केला, प्राध्यापक राम शिंदे सर असतील किंवा मी असेल, आमच्या हाताचा वापर करून आम्ही एखाद्याच्या जीवनात आमच्या सहीने किती जणांचं परिवर्तन घडवून आणू शकतो, ह्याला खूप महत्व आहे. तो कर्मयोग आहे. आणि using your head you have to acquire knowledge. आपण आपल्या डोक्याचा वापर करून ज्ञान साधना केली पाहिजे. तर कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग आपण आपल्या कार्याला, आता मी भारतीय प्रशासन सेवेत आहे, तर भारतीय प्रशासन सेवा ही मला मिळालेली एक संधी आहे, ही सेवेची संधी आहे. It is an opportunity for change, opportunity for service. तर आणि राम शिंदे सर एक कायदे मंडळामध्ये आहेत, ती एक संधी आहे, ही लोकसेवेची संधी आहे. तर ही लोकसेवेची संधी ही, ही केवळ माझ्यासाठी, माझ्यापुरता मर्यादित नाही किंवा ही सेवेपुरती मर्यादित नाही, तर अतिशय संवेदनशीलपणे लोकांमध्ये मिसळून एक ह्युमन टच ज्याला म्हणतो, म्हणजे ज्याला डाऊन टू अर्थ म्हणतो, असं राहून प्रशासनात मला काम करायचं आहे. मी आपल्या ग्रामसुभदार समितीचा हा सत्कार म्हणजे माझा नेक्स्ट पुढच्या वीस वर्षासाठी मला अजून कार्य करण्यासाठी प्रेरणा देणारा हा पुरस्कार आहे. आणि पुढची वीस वर्षे I A एसमध्ये मी अतिशय संवेदनशीलपणे काम करत राहील. शाहू फुले आंबेडकरांचे सामाजिक न्यायाचे विचार आणि गांधीजी, डॉक्टर कलाम आणि विवेकानंद यांचा आध्यात्मिक राष्ट्रवाद सोबत घेऊन मला माझ्या भारतीय राज्यघटनेतील स्वातंत्र्य, समता, बंधुता व न्याय या चिरंतन मानवी मूल्यांसाठी कार्य करत राहायचं आहे. आणि त्यासाठी तुम्हा सर्वांचे प्रेम, आशीर्वाद, सहकार्य व मार्गदर्शन मला असेच कायम मिळत राहील अशी अपेक्षा करतो व परत एकदा आपल्या सर्वांप्रती कृतज्ञता व प्रेम व्यक्त करतो प्रेम व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.